नमस्कार मित्रांनो, पावसासंदर्भातील आताच्या क्षणाची संपूर्ण महत्त्वाची बातमी. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण महाराष्ट्राचा हवामान अंदाज पाहणार आहोत. पुणे जिल्ह्यात आज गारपिटीचा इशारा, कमाल तापमानाचा पारा 37.8 अंशाखाली. पुणे जिल्ह्यात सातारा, लातूर आणि नांदेड येथील काही भागात रविवारी तारीख 12ला गारपीट होईल असा अंदाज ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. शनिवारी तारीख 11ला दिला होता. शहरात सोमवारी 13 तारखेला लोकसभा निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. त्या दिवशी आकाश अशांत ढगाळ राहणार असून मेघगर्जना आणि विजांचा कडकडाट पावसाची शक्यता असे हवामान विभागाने म्हटलेले आहे. राज्यातील बहुतांश भागाला वळवीच्या पावसाचा तडाखा दिलेला असून रविवारी तारीख 12ला पावसाच्या सरी कोसळण्याचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. मध्य महाराष्ट्रासह मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी गारपिटीचा इशारा देण्यात आलेला आहे. पावसाळी वातावरणामुळे उन्हाच्या चटक्यापासून काहीसा दिलासा मिळालेला आहे. राज्यात अकोला येथे सर्वाधिक 42.5 अंश सेल्सिअस कमाल तापमानात नोंदवले आहे. जळगाव 41.7 अंश सेल्सिअस, अमरावती 41, ब्रह्मपुरी 40, चंद्रपूर 42, वाशिम 41, वर्धा 41 आणि यवतमाळ 40 येथे कमाल तापमानाच्या पाऱ्याने 40 पार उसळी मारली होती. आग्नेय अरबी समुद्राच्या केरळच्या किनाऱ्यालगत चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. तर मराठवाड्यापासून कर्नाटक, केरळ ते कोमोरिन भागापर्यंतचा हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. राज्यात वळीवाच्या पावसाला सुरुवात झाली असून रविवारी राज्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात गारपिटीचा इशारा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने देण्यात आलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, गारपीट वादळी पावसाचा इशारा ऑरेंज अलर्ट कोणत्या जिल्ह्यात? आज मित्रांनो पुणे, सातारा, लातूर, नांदेड या जिल्ह्यात पावसाचा ऑरेंज अलर्ट हा देण्यात आलेला आहे. तर मुसळधार पावसाचा इशारा सोबत येलो अलर्ट ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहमदनगर, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, धाराशिव, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यात मित्रांनो मुसळधार पावसाचा इशारा सोबत येलो अलर्ट हा हवामान विभागाने जारी करण्यात आलेला आहे. धन्यवाद.